राजा मोरया आणि गवळणबाई. पूर्वीच्या काळात पश्चिम महाराष्ट्रात कुंडल नावाचं एक छोटंसं परंतु समृद्ध गाव होतं. त्या गावावर राजा मोरया राज्य करत होता. राजा शूर, न्यायप्रिय आणि अत्यंत बुद्धिमान होता. पण त्याला एक त्रास होता, त्याला कोणत्याही माणसाच्या चेहऱ्यावरून ओळखता येत नसे की ते खरे आहेत की खोटे. त्याला वाटायचं की लोक केवळ चापलूसी करतात, खरे कधीच बोलत नाहीत. म्हणून एक दिवस त्याने ठरवलं की आपल्या राज्यात खरं बोलणारी व्यक्ती शोधली पाहिजे. त्याने गावात हुकूम काढला, जो कोणी पूर्णपणे खरं आणि निर्भीड बोलतो त्याला राजदरबारी सन्मानाने ठेवण्यात येईल आणि त्याला माझा विशेष सल्लागार करण्यात येईल. गावातील अनेकांनी प्रयत्न केला, पण कोणी ना कोणीतरी थापा मारायचं, कधी स्वार्थासाठी तर कधी भीतीने. तेव्हा त्या गावात एक गवळण बाई होती, गरीब पण प्रचंड तत्वनिष्ठ. ती दररोज दूध विकायला राजवाड्याजवळ यायची. एक दिवस तिने दरबारात येऊन रक्षकांना सांगितलं, माझं नाव पारुबाई, मी नेहमी खरं बोलते, राजाला भेटायचंय. राजाला तिची कथा ऐकून कुतूहल वाटलं. त्याने तिला बोलावलं आणि विचारलं, राजा, तू म्हणतेस की नेहमी खरं बोलतेस, सांग तर मी राजा म्हणून कसा आहे? पारुबाई निर्भीडपणे, तुम्ही चांगले आहात, पण चांगले राहणं आणि चांगलं वाटणं यात फरक असतो. राजाच्या आसपासचे मंत्री तुमचं कौतुक करतात, पण ते तुमच्या स्वार्थासाठी असतं. एक सामान्य माणूस तुमच्या दरबारात भीतीने बोलतो, प्रेमाने नाही. राजा थक झाला. कोणतीही भीती न बाळगता तिने सत्य सांगितलं होतं. पुढे राजा म्हणाला, जर तुझ्या एवढ्या थेट बोलण्यामुळे माझी सत्ता डळमळली तर तूच दोषी ठरशील. पारुबाई उत्तरली, सत्ता सत्यावर असेल तर ती कधीच डळमळणार नाही, पण जर ती खोट्या स्तुतीवर असेल तर ती टिकणारच नाही. राजा पारुबाईच्या विचारांनी भारावून गेला. त्याने तिला दरबारात सल्लागार म्हणून नेमलं. पारुबाईने सर्वसामान्य लोकांच्या समस्या थेट राजापर्यंत पोहोचवल्या आणि दरबारात खरेपणाची जागा निर्माण केली. त्या दिवसापासून राजा मोरया आणि गवळणबाई ही कथा महाराष्ट्रभर प्रसिद्ध झाली. एक साधी स्त्री जी राजाच्या दरबारात सत्याची प्रतिनिधी बनली. खरं बोलण्याचं धाडस असेल तर सामान्य माणूस सुद्धा राजा होऊ शकतो, आणि राजा असल्यानं खरं ऐकण्याची तयारी नसेल तर त्याचा सिंहासनही रिकामं होऊ शकतं.